हा काय? अरे तुला घोड्यावर बसायचं ना? नाही नाही, घोड्यावर बस नाही, हे बघ ना घोडा. अरे पहिले आपण घोड्यावर बसू, नंतर जाऊ तिकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी खेळणीघरमध्ये बघा एक हॉर्स आहे आणि एक स्नेक. हे बघा हा घोडा आहे, त्याच्यानंतर इकडे गोगलगाय आहे आणि तिकडे काय आहे काय माहिती, गोगलगाय ती. आणि हे काय, ही गोगलगाय आहे, गोगलगाय आहे. आणि हे काय आहे, बदक आहे का काय काय माहिती. तर हे बघा तनु बसली, माऊली बसला घोड्यावर. आता हे बघा पॅक पकड, पॅक. हा हा पायवर ठेव त्याच्यावर. हा असा माऊली घाबरला, तनु तो बा केवढी घाबरली.
तुला रे मजा येते का नाही? गागू नको, गागू नको, गागू नको.
अरे ओरडू नको ना, काय होतंय, ओरडू नको. अरे ती घाबरली तनु, काय झालं? अरे पडणार नाही आम्ही आहे.
केलं बंद, बंद केलं, बंद केलं, बंद केलं.
बंद केलं. ती तनु रडायला लागली.
आहे बघा याचं नाटक नाटक नाही नाही वय.
काय झालं? आ अरे काय होत नाही.
पैसे वसूल झाले पाहिजे.
बर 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 कर बंद.
मी बसू का यांच्या वारची?
तर माऊली पण घाबरला. मुळात तनु घाबरली म्हणून माऊली घाबरला. पैसे त्यांना जे द्यायचे ते दिले आपण, पण दोघं घाबरल्यामुळे आपण थांबवलं ते. आता हे दोघं चालले बघा ते सरकोंडी खेळायला. हे बघा दोघं पळाले लगेच. हे बघा, तर हे बघा हे आपलं खेळणीघर आहे सोमेश्वरमध्ये, प्लेइंग हाऊस या ठिकाणी आलो होतो. इकडे रेल्वे होती आणि इकडे हे घोडा, गोगलगाय आणि एक ते काय होतं काय माहिती, तिकडे एक माकड पण आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.